मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मकर संक्रांतीचा सण सगळीकडे आनंदाने आणि उत्साहामध्ये साजरा झाला. नवीन वर्षातील पहिला सण असल्यामुळे सगळीकडे उत्सुकता पाहायला मिळाली. मात्र खूप कमी लोकांना माहीत आहे की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. या निमित्ताने म्हसवड येथील श्री सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने संकुलातील लहान विद्यार्थ्यांचे बोरन्हाण केले आहे. संस्थेचे सचिव उमा शेटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या संकुलातील लहान गटातील विद्यार्थ्यांचे बोरन्हाण करून त्या लहान मुलांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये बोरे, चिरमुरे, बिस्किटे, चॉकलेट या साहित्यांचा वापर करून बोरन्हाण केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगामध्ये हा दिवस करीदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशीही स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. म्हणूनच या किंक्रांत म्हणजे करीदिनाचे औचित्य साधून सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण करून एक आगळा वेगळा उपक्रम साजरा केला आहे. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करून किंक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावेळी संस्थेचे सचिव शेटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली Bhadule madam, Tarate madam, Kure madam, Narale madam, Gaikwad madam यांनी सहभाग घेतला होता. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.